सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयातील एसी काढण्यासाठी मनसेचे 2 दिवसांचे अल्टिमेटम. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने परभणीतील नागरिक सुविधा वाचून वंचित असताना शासकीय कार्यालयातील अधिकारी यांनी एसीमध्ये बसून काम करायचा अधिकार नाही आणि तसा शासकीय नियमही नाही, याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयाला निवेदन देऊन 15 दिवसांचा अल्टिमेटम दिला होता. त्याचे तब्बल दीड महिना होऊनही दखल न घेतल्याने आज 21 जुलै रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जाब विचारण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालय येथे शांततेत आंदोलन करण्यात आले. तेव्हा संबंधित विभागाचे विभाग प्रमुख तेथे नसल्याने व पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीने सदरील आंदोलन पुढे ढकलण्यात आले असून सदरील कार्यालयातील एसी येत्या 2 दिवसांत काढण्यात यावे, अन्यथा दिनांक 24 जुलै रोजी जोरदार आंदोलन करण्यात येईल, असा इशारा मनसेचे नेते सोनू लाहोटी यांनी दिला आहे. यावेळी मनसेचे जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अर्जुन टाक, शहर उपाध्यक्ष खंडू राऊत, शहर उपाध्यक्ष अविनाश गायकवाड, महाराष्ट्र सैनिक आनंद शिंदे समवेत बहुसंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्रीनिवास लाहोटी, मनसे जिल्हा संघटक, parbhani. एसी संदर्भात जी मोहीम सुरू आहे, parbhani शहराच्या प्रत्येक कार्यालयात बेकायदेशीरपणे एसी आहेत. आज त्या अनुषंगाने आम्हाला आदरणीय मोकळे साहेब इथले FC आहेत, म्हणजे ह्या ऑफिसचे कार्यालयीन हेड. तर ह्या हिशोबाने ह्यांनी आज आम्हाला वेळ दिली होती शुक्रवारी, गेल्या शुक्रवारी, की आज आम्ही एसी काढून घेतोय म्हणून. पण आज परत सगळ्या पोलीस बांधवांना वगैरे पुढं करून आणि पोलीस बांधवांची कुठंतरी मान ठेवून, त्यांची रिस्पेक्ट ठेवून आम्ही आज आमचं आंदोलन जे आज इथं करणार होतो एसी न निघाल्यावर, ते 2 दिवसावर स्थगित करतोय. आणि तुमचं पत्र कुठे? आणि ह्यांनी, हो हो, घेतो ना. आणि ह्यांनी हे पत्र मला दिलेलं आहे, हे वाचून दाखवतो दोन ओळीचं ते. विषय एस, श्रीनिवास लाहोटीला पत्र दिले. विषय S30 वेतन श्रेणी नसलेल्या दालनातील वातानुकूलित यंत्र काढून टाकण्याबाबत. महोदय, वरील विषयास आपणास कळविण्यात येते की S30 वेतन श्रेणी नसलेल्या दालनातील वातानुकूलित यंत्र काढून टाकण्याबाबत आपणास कळविण्यात येते की आज कार्यालयात वरिष्ठ अधिकारी उपस्थित नसल्याने वातानुकूलित यंत्र काढण्याबाबत निर्णय घेता येत नाही. तरी आपण या कार्यालयात 2 दिवसाची मुदत द्यावी, प्रशासनास सहकार्य करावे. 2 दिवस म्हणजे आज आहे 21, उद्या आहे 22, परवा आहे 23, 24 तारखेला मी सकाळी 10 वाजता परत इथे येणार आहे. परत रीतसर, तसं तर मी पोलीस बांधवांना माझ्या आंदोलनासंदर्भात, कोणत्या कार्यालयासंदर्भात सगळी माहिती देतच असतो, पण तरी आजच त्यांना पोलीस स्टेशनच्या त्यांना 24 तारखेचं मी पत्र दिलोय. 24 तारखेला जर एसी नाही निघाले तर पोलीस ठाण्यातून माझ्यावर जी कारवाई होईल ती त्यांनी करावी, नाही तर मी माझं इथं लोकशाही मार्गाने कुठल्याही कोणालाही कुठल्याही मनसे स्टाईल न वापरता, कोणाला गालबोट धक्काबुक्का न लावता लोकशाही मार्गाने मी इथं आंदोलन करेन. चालेल, जय महाराष्ट्र.